या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
पन्हाळा ते पावनखिंड या ऐतिहासिक मार्गावर पदभ्रमंतीला शनिवारी उत्साही सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील अत्यंत महत्त्वपूर्ण असलेल्या या मार्गावर दरवर्षीप्रमाणे यंदाही पदयात्रा काढण्यात आली असून यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील विविध संस्था, संघटना, युवक मंडळ आणि इतिहासप्रेमी नागरिकांनी सहभाग घेतला आहे. सकाळी पन्हाळा किल्ल्याजवळील शिवकालीन तोफेच्या सलामीनं या पदभ्रमंतीचा प्रारंभ झाला. जय भवानी जय शिवाजीच्या गजरात वातावरण इतिहासमय झालं. यात राष्ट्रसेवा दल, इतिहास अभ्यास मंडळ, विविध शाळा कॉलेजेसमधील विद्यार्थी, महिला भगिनींसह अनेक ज्येष्ठ नागरिकांचाही उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. खासदार धैर्यशील माने या पदभ्रमंतीमध्ये सहभागी झालेल्या युवकांना मार्गदर्शन केलं. पन्हाळगडचा जागतिक वारसा स्थळाच्या यादीत समावेश केल्याबद्दल त्यांनी ही अभिमानास्पद बाब असून शिवरायांचा सन्मान असल्याचं सांगितलं. ही पदभ्रमंती फक्त इतिहासाची आठवण करून देणारी नसून तरुणाईमध्ये स्वाभिमान, राष्ट्रभक्ती आणि एकता या मूल्यांची पुनर्स्थापना करणारी आहे, असं आयोजकांनी सांगितलं. पावनखिंड या वीर बाजीप्रभू देशपांडे यांच्या बलिदानानं पावन झालेल्या ठिकाणी पोहोचताच यात्रेचा समारोप करण्यात येणार आहे. संपूर्ण मार्गावर सुरक्षा व्यवस्था, वैद्यकीय सुविधा, पिण्याच्या पाण्याची सोय यांची काटेकोर तयारी करण्यात आली आहे.